Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला सुद्धा त्या जातीय समीकरणांची किनार ही तुम्हाला बघायला निश्चित मिळेल.
की बहुतांशी मुस्लिम मतदारांना कळलंय की आपला माणूस, ज्या माणसाला आपण मतदान करतो आहोत तो जिंकूनच येत नाही. त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात असणारा पण जिंकून येणारा उमेदवार कोण असं ते शोधतायत.
कालीचरण महाराज आले, त्यांनी ज्या जरांगेचं जरी नाव न घेता एक इनडायरेक्टली त्यांच्यावर जो आरोप केला किंवा त्यांच्यावर जो काही शब्द वापरले, त्यामुळे मराठा समाजामध्ये नाराजगी आहे.
कल महाराष्ट्र विधानसभाच्या मतदान पार पडलेला आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणसत्तर टक्के मतदान झालेलं आहे. सध्या आपले सोबत पीटीआयचे मराठवाडा ब्युरो चीफ आहे आदित्य सर. सर, मला सांगा, काल जे मतदान पडलेलं आहे तर तुम तुम्ही कसं बघतात ते छत्रपती संभाजीनगरचं?
छत्रपती संभाजीनगरच्या निवडणुकीला तत्कालीन मुद्दे आणि यापूर्वीपासून चालत आलेल्या मुद्द्यांची किनार कालच्या मतदानाला मराठवाड्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये होती. सोयाबीनचा एक खूप मोठा मुद्दा जो आहे तो चर्चेला शेवटच्या टप्प्यात जरी आलेला असला तर अंडर the blanket हा बऱ्याच दिवसांपासून मराठवाड्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये चर्चेला होता. आणि या दरम्यान असं झालंय की कालीचरण महाराजांची सभा आणि त्या दरम्यान वाटले गेलेले काही पैशांविषयी झालेल्या चर्चा, त्याच्यानंतर त्याच्यानंतर समोर आलेले काही नेत्यांचे व्हिडिओ, याच्यामुळे ते एका मतदारसंघात जरी घडलेलं असलं तरी त्याचा फटका आणि त्याचा परिणाम हा जिल्हाभराच्या अन्य मतदारसंघांमध्ये सुद्धा आपल्याला जायला दिसतोय.
काल जेव्हा मतदान होतात तर काही किरकोळ वादावादी पण झाली होती.
किरकोळ वादावादी ही होणं आपल्याकडे यापूर्वी असं खूप वेळेला होत नव्हतं, फार क्वचित प्रकार हा होत होता. पण सत्य आहे हे की मराठवाड्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये अशी काही प्रकरणं झाली आहेत आणि यांनी निश्चित निवडणुकीच्या प्रक्रियेला खूप गालबोट लागलेलं नसलं तरी ह्या घटना हा विचार करायला लावणाऱ्या निश्चित आहेत.
ते मतदार जेव्हा होतात किंवा कॅम्पेनिंग होती त्यावेळी जे लोकनेता आहे ते जातीवर पण खूप टीका करत होते, ते त्याचा काही परिणाम निवडणूकमध्ये झाला का?
जातीचा जो मुद्दा आहे हा केवळ ह्या मत या निवडणुकीमध्ये मी म्हणणार नाही, लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीपासून हा सगळा विषय समोर आलेला होता. मराठा आरक्षणाचा, त्याच्यानंतर त्यालाच त्यालाच काउंटर करणारा ओबीसी आरक्षणाचा एक मुद्दा, हे दोन्ही मुद्दे हे मराठवाड्यामध्ये गाजत होते. लोकसभेमध्येही त्यांनी उघड उघड भूमिका निभावली. मला असं वाटतं की विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला सुद्धा त्या जातीय समीकरणांची किनार ही तुम्हाला बघायला निश्चित मिळेल.
सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे नऊ सीट होते विधानसभाचे, तर कोणती सीट इंटरेस्टिंग होती?
याच्यामध्ये संभाजीनगर पश्चिम त्याच्यानंतर संभाजीनगर पूर्व आणि संभाजीनगर मध्य या शहराच्या ज्या तीन सीट्स आहेत ह्या अतिशय म्हणजे फाईट इथे चांगली होती आणि काही ट्विस्ट सुद्धा या मतदारसंघांमध्ये आलेले होते. जर पश्चिममध्ये तुम्ही बघाल तर विरोधी पक्षाकडनं प्रचंड टीका ही सत्ताधारी पक्षाचे उमेदवार संजय शिरसाट यांच्यावरती करण्यात आली. त्यांच्याविषयीचे काही व्हिडिओज त्यांनी रिलीज केले, व्हायरल केले आणि त्याचा परिणाम त्यांच्या शिरसाटांना पण बऱ्याच लोकांनी याच्यावरती प्रश्न विचारला. काही मतदान केंद्रावरती घडलेल्या घटना असतील, मध्य मतदारसंघामध्ये ऐन वेळेला किशन चंद तनवाणींनी ब एबी फॉर्म जाहीर म्हणजे निवडणूक उमेदवारी जाहीर झालेली असताना त्यांनी उमेदवारी न भरणं असेल, ऐन वेळेवर दुसरा उमेदवार देणं असेल आणि पूर्वमध्ये गफार कादरींनी पुकारलेलं बंड असेल, समाजवादी पक्षाकडनं त्यांनी निवडणूक लढणं, ह्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या शहराच्या निवडणुकीला खूप इंटरेस्टिंग यावेळेस बनवतात हे मात्र नक्की आहे.
अं, निवडणूकचे एक दिवस पहिले काही लोक, काही जे नेता आहेत त्यांची गाडीवर पण हल्ले झालेले आहे.
निदान कसं आहे की निवडणूक ही निकोप आणि निपक्षपातीपणे पार पडली पाहिजे हे सगळ्यांचं मत आहे, सामान्य जनतेलाही हे आवडतं. पण यावेळेस निवडणूक कोणत्या कारणाने हातघाईला आली हे तर निकालानंतर आपल्याला स्पष्ट होईलच. पण असे उमेदवारांवरती, उमेदवारांच्या गाड्यांवरती, त्यांच्या कुटुंबांच्या लोकांवरती हे हल्ले होणं हे निश्चित निषेधार्ह आहे आणि मराठवाड्याच्या, महाराष्ट्राच्या आणि छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणाला हे शोभणारं निश्चित नाही आहे.
एकीकडे पाहिलं गेलं तर राज्यामध्ये जे मुस्लिम बांधव होते ते महाविकास आघाडी सोबत होते, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये एम I am सोबत होते, अशा काय घटना?
एम I am हा कसा आहे की एम I am हा एम I am पक्षाबद्दल मुस्लिमां मुस्लिमांना एक त्यांचा एक वोट बँक ही एम I am कडे तयार झालेली आहे. बॅरिस्टर असदुद्दीन ओवेसींना तुम्ही जर बघितलं निवडणूक जाहीर झाल्यापासून तर एक नोव्हेंबर पासून साधारण प्रचार संपेपर्यंत सतरा अठरा तारखेपर्यंत जवळपास पाच ते सात दिवस ते येऊन जाऊन या मतदारसंघामध्ये मुक्कामी होते. सकाळी दिवसा पायी दौरा असायचा, संध्याकाळी त्यांची सभा असायची आणि या माध्यमातून त्यांनी मुस्लिम बांधवांना, दलित बांधवांना आणि मराठी मराठा बांधवांना सुद्धा त्यांनी मतदान करण्याचं अपील केलं होतं. एम I एमनी बरीच ताकद या मतदारसंघांमध्ये लावलेली आहे, मध्य आणि पूर्व मतदारसंघामध्ये, कारण हा त्यांनी यापूर्वी जिंकलेले मतदारसंघ आहेत मध्य, आणि ज्या लोकसभा मतदारसंघातून इम्तियाज जलील जिंकून आले होते दोन हजार एकोणीस साली, त्या लोकसभा मतदारसंघाचा भाग हा पूर्व सुद्धा आहे. त्याच्यामुळे पूर्वमधूनही लोकसभेमध्ये इम्तियाज जलील यांना प्लस मतदान होतं. त्याच्यामुळे इम्तियाज जलील आणि नासेर सिद्दीकी यांच्यासाठी असदुद्दीन ओवैसी आणि अकबर ओवैसी या दोघांनी प्रतिष्ठा केली होती आणि मुसलमानांना, मुसलमान बांधवांना इथे मतदानासाठी ए आय एमचा चॉईस उपलब्ध होता मतदानाचा.
एकीकडे पाहिलं गेलं तर आपले जिल्ह्यामध्ये ग्रामीण जे भागात आहे तिथे जास्त वोटिंग होतात आणि शहरी भागामध्ये कम वोटिंग होतात.
ग्रामीण भागामध्ये कसं आहे की ग्रामीण भागातले लोक बाहेरगावी गेलेले असताना एकतर त्यांचा ट्रान्सपोर्टेशनचा विषय असतो. पुण्यात किंवा मेट्रो सिटीमध्ये एखादा राहणारा व्यक्ती असेल तर जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन मग त्याला परत त्या गावाच्या ठिकाणी पोहोचणं. आणि विषय असा आहे की ही विधानसभेची निवडणूक आहे. तुम्ही जसं खालच्या निवडणुकांना, ग्रामपंचायतींना किंवा पंचायत समित्यांना तुम्ही अजून जाल तसं हे वोटिंग पर्सेंटेज तुम्हाला अजून वाढताना दिसतं, कारण त्यावेळेस एका एका मताचा खेळ असतो.
मला हे सांगा की या निवडणुकीमध्ये पैशाचा खूप वापर पण झालेला आहे, काही व्हिडिओज पण सोशल मीडियावर आलेले आहेत, तर हे काय वाटतंय तुम्हाला?
पैसा मुळात मला माझं असं प्रामाणिक मत आहे की मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा यावेळेस विशेष अशी झालीच नाही. छत्रपती संभाजीनगरच्या पाण्याचा मुद्दा हा फक्त दोन वेळेला चर्चेमध्ये आला, एक देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये. त्याच्या पलीकडे याचे काही विचार विचार झालेला नाही. इन्व्हेस्टमेंट बिडकीनमध्ये आल्यानंतर आता इन्व्हेस्टमेंटमुळे बिडकीनमधल्या जमिनी संपल्या आहेत. नवीन उद्योग जर इथे इन्व्हेस्ट करायला आला तर बिडकीनमध्ये त्यांना देण्यासाठी आता मोठी जमीन शिल्लक राहिलेली नाहीये. बिडकीनच्या फेज टूच्या डेव्हलपमेंट बद्दल चर्चा झालेली नाहीये. शेंद्रा बिडकीनला कनेक्ट करणारा जो हायवे आहे किंवा जो मार्ग हे देणार, त्याच्यानंतर एअरपोर्टच्या एक्सपान्शन बद्दल फक्त धावपट्टीच्या एक्सपान्शन बद्दल बोललं गेलं, एअरपोर्टच्या ओव्हरऑल एक्सपान्शन बद्दल कोणीही चर्चा केलेली नाहीये. त्याच्यानंतर हायवे कनेक्टिव्हिटी असेल, छत्रपती संभाजीनगर ते पुणे हा जो ॲक्सेस कंट्रोल्ड हायवे करायचा विषय नितीन गडकरी यांनी मध्ये केला होता, याच्यावरती पण कोणतीही चर्चा या निवडणुकीमध्ये झाली नाही. याच्यामध्ये याला कारण असं आहे की यावेळेस इथल्या मतदानाला एक जातीय किनार होती आणि इथल्या मतदानाला एक पिकां पिकांना मिळणाऱ्या कमी भावाची, सोयाबीन सारख्या अतिशय महत्वाच्या पिकाला मिळणाऱ्या कमी भावाची किनार या वेळेस मतदानाला नक्की होती.
परंतु जेव्हा राजकीय नेता आहेत त्यांचं म्हणणं आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा आणि जिंदलचा पण त्यांनी जे प्रोजेक्ट होता ते आणला आणि ते सुरू होणार.
हे प्रोजेक्ट सुरू होण्यासाठी दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस हे वर्ष आपल्याला उजाडणार आहे. मात्र बिडकीन हा एक असा प्रोजेक्ट आहे ज्याचा ज्याची व्याप्ती खूप मोठी आहे. बिडकीनमध्ये जी फर्स्ट फेजमध्ये अक्वायर केलेली लँड होती ती लँड जी आहे ती आता संपलेली आहे. सेकंड फेजची लँड राज्य आणि केंद्र सरकारने मिळून ती अक्वायर करायची आहे. मात्र ह्या ॲक्विजिशन संदर्भामध्ये कोणतीही पावलं राज्य आणि केंद्र सरकारने टाकलेली नाहीत. जर ती टाकली गेली असती तर त्याची चर्चा या निवडणुकांमध्ये निश्चित झाली असती.
शेवटचा प्रश्न हे आहे की जे मराठा आरक्षणचा जे मुद्दा होता ते खूप गाजलेला आहे हे निवडणूकमध्ये, तर याचा काही परिणाम होणार का?
मराठा निवडणुकी मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यांनी लोकसभेमध्ये खूप महायुतीच्या बाजूनी जे उमेदवार उभे होते त्यांचं प्रचंड नुकसान केलेलं होतं. मराठवाड्यामध्ये आठ जागा आहेत, आठ पैकी फक्त एकच जागा संदीपान भुमरेंची जी जागा आहे ती महायुतीला जिंकता आली होती. आणि ही जातीय समीकरणं जी आहेत, मराठा आरक्षणावरून जो रोष लोकांमध्ये आहे, जो मराठा बांधवांमध्ये रोष आहे तो लोकसभेच्या निवडणुकीत दिसला होता. भले मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत कोणतीही निवडणूक जाहीर केली नाही, ते स्वतः लढले नाहीत किंवा त्यांनी कोणाला लढा किंवा कोणाला पाडा हे सांगितलेलं नसलं तरी लोकांच्या मनामध्ये एक त्याविषयीचा जो मेसेज लोकसभेदरम्यान आलेला होता तो मेसेज काही लोकांच्या मनामध्ये एका विषय एका पर्सेंटेजच्या लोकांमध्ये तो निश्चित त्यांच्या मनामध्ये होता आणि कदाचित त्यांनी त्याच्यावरती ऍक्टही करण्याची शक्यता नाकारता येत नाही.
म- मला हे सांगा, तुमच्या एक्झिट पोल काय आहे? दहा नऊ सीट आहे, तर कोण कोण निवडून येणार आणि कोण पडणार?
मतदानाचा टक्का जो आहे हा मतदानाचा टक्का हा सगळ्याच मतदारसंघांमध्ये वाढलेला आहे. मला वाटतं पश्चिममध्ये सुद्धा काही खूप फरक नाहीये, बाकी सगळ्या ठिकाणी पर्सेंटेज मात्र चांगलं झालेलं आहे. सिल्लोडमध्ये विशेषतः ऐंशी टक्क्याच्या घरात मतदान झालेलं आहे. सिल्लोडमध्ये काही वेगळी समीकरण आपल्याला बघायला मिळाली होती. यावेळेस भारतीय जनता पक्षाचा माणूस, भारतीय जनता पक्ष हा सॉरी उघड उघडपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची साथ देत होता तिथे. त्याच्यामुळे हे जे वाढीव मतदान आहे हे कोणाच्या मुळावर उठतं हे आपल्याला निकाल निश्चित सांगतील. कन्नडमध्ये हर्षवर्धन जाधवांनी बराच जोर मारलेला होता. हर्षवर्धन जाधव, त्यांच्या पत्नी संजना जाधव आणि उदयसिंग राजपूत या तिघांमध्ये कन्नडमध्ये फाईट आहे, ती पण क्लोज फाईट आहे. वैजापूरमध्ये डॉक्टर दिनेश परदेशी आणि प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्यामध्ये जी फाईट आहे यालाही जातीय समीकरणांची किनार आहे. वैजापूरमध्ये सुद्धा अतिशय घासून जो कोणी उमेदवार येईल, निवडून येईल, तो प्रचंड त्याच्यामध्ये संघर्ष होणार आहे. पश्चिममध्ये सुद्धा राजू शिंदे असेल आणि संजय शिरसाट ही यांच्यामध्ये डायरेक्ट फाईट आहे, कारण यावेळेस एम I एमचा कॅन्डिडेट तिथे नव्हता. संजय शिरसाटांना त्यांच्या त्यांनी एरवी असं सांगितलं होतं की मी राज्यात प्रचाराला जाईन, माझा निवडणुकीचा अर्ज भरून, मात्र असं झालं नाही. संजय शिरसाटांना त्यांच्या मतदारसंघामध्ये अडकून राहावं लागलं. हे कशामुळे अडकून राह अडकून राहावं लागलं हे जनतेला चांगलं माहिती आहे. मध्य मतदारसंघामध्ये मात्र अशी शक्यता नाकारता येत नाही की दोघांच्या विभाजनामध्ये, म्हणजे दोन शिवसेनांच्या विभाजनामध्ये तिसऱ्याचा लाभ त्याच्यामध्ये होऊ शकतो कदाचित. नासेर सिद्दीकींना जर यावेळेस संधी मिळाली तर कोणाला आश्चर्य वाटू नये, ही शक्यता नाकारता येत नाही. पूर्वमध्ये मात्र असदुद्दीन ओवेसी आणि अकबर ओवेसींनी लोकांना खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप मनापासून त्यांनी अपील केलं होतं प्रत्येक सभेमध्ये की लोकांनी डिव्हिजन टाळून साथ द्यावी म्हणून. पण आता याचा परिणाम आपल्याला निवडणुकांमध्ये दिसेल. गफार कादरी किती पुढे जातील त्याच्यावरती अतुल सावे आणि इम्तियाज जलील यांच्या निवडीचं भवितव्य अवलंबून आहे.
धन्यवाद मुंबई साहेब तर तुम्ही बोलला. हे होते आदित्य वाघमारे सर आणि हे पीटीआय साठी मराठवाडा, एंटायर मराठवाडा कव्हर करतात. अजून आपल्यासोबत काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांच्यासोबत बोलण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सध्या आपल्यासोबत लोकसत्ताचे ब्युरो चीफ सुहास सुहास सर देशमुख आहे. सर, मला सांगा, छत्रपती संभाजीनगरचे जे आपले नऊ सीट आहे, तर काय काय मुद्दे राहिले होते?
हे बघा, या नऊ मतदारसंघांमध्ये वेगवेगळे मुद्दे चर्चेत राहिले राहतात. त्याचं मुख्य कारण म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीनंतर मराठा, मुस्लिम आणि दलित ही मतपेढी एक राहते की नाही हा सगळ्यांच्या उत्सुकतेचा विषय होता. बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच मतदारसंघामध्ये मराठा मतदान कोणाकडे झुकलं आहे अशी चर्चा आहे. म्हणजे ती कोणत्या बाजूने झुकेल त्याच्यावर या सगळ्या गोष्टी अवलंबून येतील. म्हणजे समजा गंगापूर सारख्या मतदारसंघामध्ये मराठा मराठा मत एकवटेल का, तर त्याच्यावर हे हे गणित ठरलेलं असेल. तसंच ते वैजापूरमध्ये सुद्धा झालेलं आहे. पण वैजापूरमध्ये ना मराठा मतदार संभ्रमात होता, कारण समोरचा उमेदवार ओबीसी होता. त्याच्यामुळे अशा अनेक गोष्टी आता ह्या निवडणुकांमध्ये चर्चा झालेली आहे. परंतु प्रामुख्यानं आपल्याही मत म्हणजे संभाजीनगरच्याही जिल्ह्यामध्ये प्रमुख जी गोष्ट होती मुद्द्यांची ती जात अशी होती. म्हणजे जातीच्या भोवती बहुतांश निवडणूक फिरली असं माझं मत आहे.
अ, सर, अ, मराठा आरक्षणचा मुद्दा पण गाजलेला होता, परंतु manoj jarange patilचं असं म्हणणं होतं की तुम्ही राजकीय नेत्याचे पाठीमागे राहू नका, तुमचे जे मत आहे ते करा.
हे जरी जाहीरपणे त्यांनी व्यक्त केलेलं मत असेल तर लोकसभेच्या निवडणुकांमध्ये झालेला जो पॅटर्न होता तो पॅटर्न काही लगेच सहजासहजी बदला असं करत नसतात. आणि समजा केला असेल तर कुठल्या कारणाने केला, म्हणजे पुरुष मतदार जर धरले तर महिला मतदारांतरी पॅटर्न बदलायची शक्यता होती, लाडकी बहीण होती, हातात पैसे आलेले होते म्हणून पण ठीक आहे. पण पुरुष मतदारांमध्ये चला पॅटर्न बदलू आपल्या मतांचा असं काही कारण नव्हतं.
परंतु सर, त्यांनी आपला पाठिंबा पण दिलेला नाही कोणी नेत्यांना.
त्याच्यामुळे तो जाहीर देण्याची दरवेळेस आवश्यकता नसते असं त्यांचं पण म्हणणं आहे ना. मराठा समाजाला कळतं कोणाला द्यावं कोणाला नाही, हे जर त्यांचं म्हणणं असेल आणि गेल्या वेळेस जर त्यांचं तेच मत याही वेळेस कायम असेल तर त्याच्यात काय बदल करतील असा प्रश्न आहे, आणि ते का करतील असं पण आहे. म्हणजे बदल करण्यासारखं असं काय घडलं की ज्याच्यामुळं मराठा मतदान फुटेल. त्यामुळे मला असं माझी उत्सुकता तेवढीच आहे निवडणुकीच्या निकालामधून की ती जी मराठा, मुस्लिम आणि दलित अशी मतपेढी होती ती फुटली की नाही फुटली, आणि ती फुटली तर कुठपर्यंत फुटली, त्याच्यावर हे निकाल ठरतील. आणि महायुतीच्या बाजूने की महाविकास आघाडीच्या बाजूने हा नंतरचा मुद्दा आहे. पण एक झालेली मतपेढी कायमस्वरूपी महायुतीला टिकवता आली का किंवा महाविकास आघाडीला टिकवता आली का हा माझ्यासाठी कळीचा मुद्दा आहे.
सज्जाद नोमानी साहेब जे आहे त्यांची मुलाखत पण झाली होती manoj jarange patil सोबत आणि त्यांनी आव्हान, अ, सज्जाद नोमानी साहेबांनी आवाहन पण केलं होतं मुस्लिम कम्युनिटीला की तुम्ही, त्यांनी एक लिस्ट पण काढली होती.
नाही, काय माहितीये का, याच्या आधी कधी मी त्या व्यक्तींचं नाव नाही ऐकलं निवडणुकीच्या राजकारणामध्ये, सज्जाद नुमानींचं सुद्धा. ते अलीकडच्या काळातच चर्चेत आले लगे ते लोकांना समजावून पण सांगायला लागले की नाही तुम्ही याला मतदान करा. तर असं मतदान बदलतील की नाही याच्याविषयी माझ्या मनात शंका आहे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की मुस्लिम मत हे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाईल का असं जर कोणाला प्रश्न विचारला तर कोणी म्हणेल हो. तर ती कोणाच्या तरी सांगण्यावरून कुणीतरी लगेच मत बदलेल असं घडत नसतं. त्याचा एक पॅटर्न ठरलेला आहे, त्या पॅटर्नमध्ये बदल करण्यासाठी खूप सारं वर्षानुवर्ष काम करायला लागतं. सज्जाद नुमानी यांनी काही असं काम केलेलं होतं असं मला काही आठवत नाही किंवा असं काही ऐकिवातही नाही. अचानकच माणूस येतो आणि चला चला मतदान बदला, तर असं होत नसतं.
कालीचरण महाराज पण आले होते आणि त्यांनी manoj jarange बद्दल टीका केली होती, तर याचा बी परिणाम झाला का आपले छत्रपती संभाजीनगरमध्ये?
त्याचा नक्की निश्चितपणे परिणाम होता, कारण आंदोलन एका टिपेवर नेल्यानंतर त्या नेत्याला अं, वेगळ्या भाषेमध्ये बोलणं की त्याची टीका ही मतामध्ये कन्व्हर्ट होऊ शकते, तशी परिस्थिती निश्चितपणे आपल्याला निकालानंतर स्पष्ट होईल, परंतु त्याचा परिणाम होऊ शकेल असंच ते वक्तव्य होतं.
तुम्हाला ओव्हरऑल सिनॅरिओ काय वाटते नऊ सीटामध्ये?
नऊ सीटमध्ये अं, म्हणजे जसं सगळ्यांचं अनप्रिडिक्टेबल आहे तसं इथलं पण अनप्रिडिक्टेबल पण फिफ्टी फिफ्टी असं दिसतं.
काय काय मुद्दे होते सर या निवडणुकीमध्ये?
सांगितलं ना मग अशी, हाच जो मुद्दा आहे प्रमुख प्रामुख्याने निवडणुकीचा मुद्दा जात हाच होता आणि जातीच्या भोवती आणि दुसरीकडून कटेंगे पटेंगे असा धर्माच्या भोवती अशी दुहेरी निवडणूक होती संभाजीनगरची. बाकी अन्य मतदारसंघांमध्ये ही परिस्थिती नव्हती, कटेंगे पटेंगे म्हणजे धर्माच्या आधारे मतदान झालेलं नव्हतं, अन्य ठिकाणी ते जातीच्या आधारे मतदान झालेलं आहे.
परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये बेरोजगारीचा पण मुद्दा होता, पाणीच्या दहा वर्ष झालेले आहे ते पाणीचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह झाले नाही. आम्ही पण काही ठिकाणी फिरलो तर त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे पाणीचे खूप प्रॉब्लेम आहे, एक आठवड्यामध्ये एक वेळीच पाणी येतात.
पाण्याचा मुद्दा आहेच आहे, पण निवडणुकीच्या चर्चेत आला का तर नाही आला. म्हणजे तो आणला गेला महायुतीच्या बाजूने आम्ही प्रयत्न करतो आहोत असा, महाविकास आघाडीच्या बाजूने त्याला जेवढं वर न्यायला पाहिजे होतं ते नेलं गेलं नाही. चर्चेत होता, लोकांच्या समस्येचा प्रश्न आहे, तो प्रश्न आहेच आहे, पण तो चर्चेत आला नाही असं माझं मत आहे.
सर मला हे पण सांगा, राज्यभरामध्ये जे मुस्लिम बांधव आहेत ते महाविकास आघाडी सोबत आहेत, परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ना काही जे लोक आहेत ते एम I am ला समर्थन करत आहेत, वेगळं चित्र दिसतात इथे.
हा, त्याचं कारण असं आहे की बहुतांशी मुस्लिम मतदारांना कळलंय की आपला माणूस, ज्या माणसाला आपण मतदान करतो आहोत तो जिंकूनच येत नाही, त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या विरोधात असणारा पण जिंकून येणारा उमेदवार कोण असं ते शोधतायत. तर त्याच्यात एक पर्याय इथं उपलब्ध होतो आहे, म्हणून कदाचित ह्या शहरातलं जे मतदान आहे मुस्लिम मतदान ते एम आय एमच्या बाजूने राहताना दिसतं.
औरंगाबाद सेंट्रल आणि ईस्ट या भागामध्ये मुस्लिम संख्या जास्त आहे, परंतु तिथे उमेदवार मुस्लिम उमेदवार भी जास्त होते ना.
हो, मुस्लिम
आणि आणि जे लोक आहेत त्यामध्ये संभ्रम होता की कोणाला वोट द्यायचा आहे.
नाही, हे निवडणुकीनंतर स्पष्ट होईल की किती मत कोणाचे कापले गेले, परंतु निवडणुकांमध्ये असे उमेदवार उभे केले जातात का, तर उभे केले जातात. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही आता हाच मुद्दा आपण सिल्लोडमध्ये घेऊन जाऊ. सिल्लोडमध्ये सगळे हिंदूंचे अपक्ष उमेदवार आहेत. इकडे जसं अं, मुस्लिम अपक्ष उमेदवार आहेत ईस्टमध्ये किंवा मध्यमध्ये, तसं सिल्लोडमध्ये हिंदू अपक्ष उमेदवार आहेत. कारण बहुतांशी वेळेस निवडणुकांमध्ये असे अपक्ष उभे उमेदवार उभे करायचे असतात. हे तो पॅटर्न आहे इलेक्शन्सचा आणि तो इलेक्शन्सचा पॅटर्न वर्षानुवर्ष चालत आलेला आहे. याच्यामुळे त्यांनी काही फार वेगळं केलंय आणि यांनी राजकारण करायचं नाही त्यांनी राजकारण करायचं वगैरे असं काही नसतं. त्याच्यामुळे हे हा राजकारणाचा भाग आहे, तो त्या ज्या ज्याचे त्यांनी केलेला आहे.
काल काही ठिकाणी लाठीचार्ज पण झालेला होता. आणि सर, मेन मुद्दा हे आहे की या निवडणुकीमध्ये पैसे वाटलेले आहे का? परंतु काही व्हिडिओ पण सोशल मीडियावर ट्रेंड करत होते काल.
ते तर दिसतंच आहे ना, सगळीकडे त्या तक्रारी आहेत, त्याच्या तक्रारीची दखल निवडणूक आयोग घेईल, पण ते घेईल का नाही याच्याविषयीच्या मनात लोकांच्या मनात शंका असतात, तर त्या आपणही घ्यायला हव्या. कारण कोणत्याही निवडणुकीमध्ये पैसे वाटप केल्यानंतर तर या या आरोपीला शिक्षा झाली आहे असं कधी माझ्या ऐकिवात नाही. निवडणुकीच्या पाच वर्षामध्ये गेल्या वर्षीच्या निवडणुकीत यांनी पैसे वाटलेले होते आणि हे त्याच्यातले आरोपी होते आणि यांना दोन वर्षाची शिक्षा झाली, असं घडलंय का? तर असं घडत नाही. म्हणून हे जे पैसे वाटपाची प्रोसेस आहे ना, तर ती वारंवार घडत राहते.
आणि राजकीय नेत्यांची गाडी किंवा त्यांचे जे रिलेटिव्ह आहेत त्यांची गाडीवर पण हल्ले झालेले आहे. दोन हजार चौदा मध्ये दिसला नाही, उन्नीस मध्ये दिसला नाही. सध्या आता आता परिस्थिती काय आहे?
ही निवडणूक स्थानिक होती, त्याच्यामुळे उमेदवारांनी एकमेकांच्या उखाळ्या पाखाळ्या काढल्या, एकमेकांच्या अंगावर धावून गेले कार्यकर्ते. आणि बहुतांशी निवडणुकीत काय अधिक जिथे जिथे रस्सीखेच असते तिथे तिथे असे हल्ले आणि अशा प्रकारच्या बाचाबाची होत असतात.
आणि छत्रपती संभाजीनगरचे जे नऊ सीट्स आहेत त्याच्यावर शिवसेना वर्सेस शिवसेना पण दिसत होती, तर याचा काय परिणाम होणार?
नाही, आता आहेच की एक दोन दिवसात निकाल.
हे होते लोकसत्ताचे सहाय्यक संपादक आणि सध्या आपल्या सोबत नव भारत नवराष्ट्रचे जे ब्युरो चीफ आहे हुसैनी साहेब ते आहे. सर, Mumbai Tak मध्ये तुमचे स्वागत आहे. मला हे सांगा की सध्याचे जे निवडणूक झालेलं आहे विधानसभाचं, काय वाटतंय तुमच्या छत्रपती संभाजीनगरची जे नऊ सीट होती?
नऊ निर्वाचन क्षेत्र जे निवडणुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये विशेष करून काय की मागच्या ज्या अडीच वर्षात शिंदे सरकार होते त्या त्या आमदारांनी जे सत्ताधारी आमदार होते त्यांनी बराच निधी आणून त्या त्या विभागाचा विकास केला आहे. ठीक आहे, विरोधी जरी आरोप करत असेल, काही झाला असेल काही झाला नसेल, जसं आपलं औरंगाबाद मध्यचं असो की त्याच्यानंतर औरंगाबाद पूर्वचं असो किंवा पश्चिमचा असो, आपण जर पश्चिमचाच विचार केला तर संजय शिरसाटने बराच निधी आणून गल्लीबोळातही काम केलेले आहे, त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. त्यामुळे माझं तर असं मत आहे की नऊ निर्वाचनपैकी पाच ते सहा जागा महायुतीला मिळतील.
अ, औरंगाबाद पश्चिमची बात केली गेली तर काही जे मुस्लिम बांधव होते ते नाराज होते. कारण हे होतं की ते औरंगजेबची कब्रावर बोलले होते आणि रामगिरी महाराजने जे पैगंबर टीका केली होती त्याचे समर्थन केलं होतं संजय शिरसाटांनी. आणि कालीचरण जे महाराज होते ते त्यांचे जे मतदारसंघ आहे त्यामध्ये होते, त्यांनी पण मराठा बांधवाचे अ, मनोज जरांगेवर आरोप केला होता. तर याचा काही परिणाम होणार का संजय शिरसाटची सीटवर?
निश्चित होणार आहे, कारण की शेवटच्या दोन दिवसापूर्वी कालीचरण महाराज आले, त्यांनी ज्या जरांगेचं जरी नाव न घेता एक इनडायरेक्टली त्यांच्यावर जो आरोप केला किंवा त्यांच्यावर जो काही शब्द वापरले त्यामुळे मराठा समाजामध्ये नाराजगी आहे. त्याचा फायदा राजू शिंदेला होणार आहे. मुस्लिम समाजाचंही मतदान होऊ शकते, दलित समाजाचंही होऊ शकते, एवढं निश्चित आहे. पण जर विकासाच्या मुद्द्यावर कोणी मतदान करत असेल तर त्याचा फायदा संजय शिरसाटांना होणार आहे.
अ, मला हे सांगा, अ, महायुतीची जे स्कीम्स होती, योजना होती, त्याचा बी परिणाम होणार का या निवडणुकीबद्दल?
लाडली बहिणीचा योजनेचा जो फायदा आहे तो ज्या ज्या महिलांना झाला त्याचा फायदा जरूर होणार आहे. महिला हे माझ्या मताप्रमाणे तरी पन्नास ते साठ टक्के मतदान महिलांचं महायुतीला पडू शकते त्या योजनेमुळे.
काल जेव्हा निवडणूक होतात त्यावेळी लाठीचार्ज पण काही भागात झालेला आहे आणि काही व्हिडिओ पण समोर आलेले आहे सोशल मीडिया माध्यमातून की जे राजकीय नेता आहेत ते पैसे पण वाटप करतात.
नाही, एवढं निश्चित आहे की या हा निवडणूक तर वार्डाची निवडणुकासारखी झालेली आहे. तर त्याचं कारण असं की वोटर्सना खरेदीसाठी जे आम्हालाही बातम्या मिळालेल्या आहेत, एवढं निश्चित आहे की पैसा पुरवला गेला, पैसा वाटला गेला. जसं वार्डाची निवडणूक असते त्याप्रमाणे ह्याही निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैसा वाटला गेला हे निश्चित आहे. आम्हाला बरीच माहिती मिळालेली आहे, प्रूफ सहित मिळालेली आहे.
काही लोकांनी आधार कार्ड किंवा इलेक्शन कार्ड पण घेतलेले होते आणि पैसे दिलेले आहे.
हो हो निश्चित बिलकुल आहे. त्याचं तर म्हणजे गुन्हाही दाखल झाला, भले ती छोटी अमाऊंट होती, पण एवढं निश्चित आहे की बऱ्याच भागात काही लोकांना मतदान न करण्यासाठी पैसे दिले गेले, तर काही लोकांना बोगस मतदान करण्यासाठी पैसे दिले गेले, किंवा जे लोक विरोधकांना मतदान करणार होते त्यांना आपल्याकडे खिशीत करण्यासाठी दोन अडीच हजार तीन हजार ते अशी मतदानाचे देण्याची हे निश्चित आहे.
मला हे सांगा, या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष महायुतीची होती सरकार आणि अडीच वर्ष महाविकास आघाडीची, तर दोघी मध्ये कोणती सरकार बेस्ट होती? काय वाटते?
नाही, जनते जनतेच्या ज्या पहिल्या अडीच वर्षात जे कोरोनाचा काळ त्याच्यात दीड दोन वर्ष गेला, त्यामध्ये उद्धव ठाकरेंनी जे काम केलेले आहे त्यांच्यामुळे पूर्ण राज्यात त्यांची एक प्रतिष्ठा म्हणजे चांगल्या मुख्यमंत्री म्हणून झालेली होती, ह्या एवढं निश्चित आहे. पण ह्या अडीच वर्षात काय म्हणता की शिवसेनाला दोन म्हणजे जे ते शिवसेना फोडणे, त्याच्यानंतर राष्ट्रवादी फोडून अजित पवारांना इकडे घेतले, हे लोकांना पटलेले नाही आहे. म्हणजे हे दोन निर्णय जे आहेत ह्या अडीच वर्षात महाराष्ट्राच्या ज्या जनतेला काय ते पटलेले नाही, त्याचाही नुकसान महायुतीला होऊ शकतो.
ते जातीवर हे निवडणूक झालेलं आहे का आपल्या राज्याचं?
नाही, असं तर म्हणजे वाटत नाही. यावेळेस जातीचं ठीक आहे, काही लोकांनी बटेंगे तो कटेंगे किंवा अजून काही दुसऱ्या विषयावर नारे दिलेले आहेत, पण लोकांनी विकास आणि काही लोकांना न पटलेली गोष्टी यावर मतदान केले.
परंतु छत्रपती संभाजीनगरमध्ये पिण्याचे पाणीचा खूप त्रास आहे लोकांना. इथले जे युथ आहे त्याला रोजगार पण नाही आहे. ते पण मुद्दे काही ना काही दिसले नाही.
नाही, ते दिसले न ते दिसले नाही तरी पण सत्ताधारी जे काही उमेदवार होते किंवा आमदार होते त्यांनी आपल्या परीने जो काही साम दाम दंड करायचा तो वापरलेला आहे, त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो.
अं, एकीकडे राज्यामध्ये महाविकास आघाडीसोबत मुस्लिम बांधव आहे, परंतु इथे जे, अ, औरंगाबाद ईस्ट आणि औरंगाबाद सेंट्रलमध्ये ते दिसत नाही. ते एम I am सोबतही होते जास्त मुस्लिम.
त्याचं कारण असं आहे की मुस्लिम समाजाचं नेतृत्व करणारं कोणतं एक असं नेताच उभारला नाही. ओवैसी हे जे दोन्ही बंधू आहेत ते थोडंसं म्हणजे ह्या समाजाला आकर्षित करण्यासाठी काही बोलतात किंवा काही असे समाजाबद्दल थोडंसं आवाज उठवतात, त्यामुळे त्या समाजामध्ये लोकांचं आकर्षण आहे एवढं निश्चित आहे आणि त्याचा फायदा त्यांना ह्या दोन म्हणजे औरंगाबाद ईस्ट असो की सेंट्रल असो फायदा होऊ शकतो.
परंतु या निवडणुकीमध्ये असं पण अं, हे आलं होतं की काही लोकांचं म्हणणं होतं की यांना पाडण्यासाठी ते बोगस उमेदवार उभे केलेले आहे, असं काही झालं का?
कोणते बोगस उमेदवार समजा नाही, काही जागेमध्ये आता जसं आपण ईस्टमध्ये बघितलं तर काही विशेष एक समाजाचे जास्त दहा पंधरा उमेदवार होते, त्याच्यावरही बरीच चर्चा झालेली आहे. काहींचा आरोप आहे की बाबा सत्ताधाऱ्यांनी त्यांना उभे केलेले आहेत, तर त्या आरोपात किती तथ्य ते तर तेवीस तारखेला कळेलच की ते किती मतदान घेणार आणि त्याचा फायदा किंवा नुकसान सत्ताधारी असो की विरोधीला होईल ते तेवीस तारखेला कळेल.
अं, मराठा आरक्षणचा मुद्दा जे होता, तर तुम्हाला काय वाटतंय, त्याचे इम्पॅक्ट होणार का या निवडणुकीमध्ये?
बिलकुल बिलकुल होणार आहे. मराठवाड्यात तरी चांगला त्याचा इम्पॅक्ट म्हणजे सत्ताधारींना तर ते नुकसान करणार आहे एवढं निश्चित आहे.
अं, सद- शेवटचा प्रश्न हे आहे की सध्याचे जे अं, निवडणूक झालेली आहे छत्रपती संभाजीनगरचे नऊ सीटावर, तर तुम्हाला काय वाटतंय सर, तुमचे काय ओपिनियन आहे नऊ सीटमध्ये जे कोणी निवडून येणार या काय, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, म्हणजे त्यामध्ये बरेच कन्फ्युजन आहेत. आम्ही पण म्हणजे ह्यापर्यंत मी तरी नाही पोहोचलेलो आहे, पण नऊ मध्ये माझं तरी असं मत आहे की पाच ते सहा जागा महायुतीला मिळतील. त्याचं कारण मी जे आधी सांगितलेलं आहे, तर असं माझं मत आहे.
हे होते शफी हुसैनी साहेब, नव भारत मराठवाडा ब्युरो चीफ आहे. त्यांनी त्यांची जे भूमिका आहे ते त्यांनी मांडलेली आहे. जे होते वरिष्ठ पत्रकार, त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे, परंतु त्यांनी हे नाही सांगितलं आहे की कोणती सरकार सध्या बनणार आहे, त्यामध्ये संभ्रम आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.